तुझ्या सरांना बोलवा काय म्हणजे मालकीचं तुमच्या तुमच्या मालकीचं ना बोलायचं मराठी समजून घ्यायचं इम्पॉर्टंट आहे तुम्हाला समजेल हा एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये पण ह्याच्या आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन कन्स्टमर घ्या तुम्हाला नाहीत मग अशी नीट बोलून जावा इकडे हरटल गॅलरीला आहे मी त्याला मी बोललो प्रॉब्लेम मला सॉर्ट आउट करून द्या पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं मी बसलो आहे मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला तर मला बोलतात की का, का मराठी मराठी बोलू तू मला हिंदी ना बोलता ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना आणि मला पोलिसाची धमकी येतात तुम्ही बाजूला महाराष्ट्रामध्ये ना तू तुझ्या सरांना बोलवा सरांना बोलवा मराठी महाराष्ट्रामध्ये तू मराठी मराठीत आलं पाहिजे कि भाई आलाच पाहिजे मराठी मराठीच पाहिजे मराठी तुम्हाला टच करू नका तुम्हाला टच करू नका मॅडम तुम्ही टच करू नका मॅडम टच करू नका तुम्ही मला हा सेलार टच सेलार टच तुम्ही आवाज कमी करा आवाज कमी करा आवाज कमी करा हा काय असं बोला तुमच्या मालकीच आहे तुमच्या मालकीचं आहे काय म्हणजे मालकीचं तुमच्या तुमच्या मालकीच हिंदी मध्ये नाही बोलायचं मराठी समजून घ्यायचं मराठी समजून घ्यायचं नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे मराठी चालत पाहिजे मग कोणतरी मराठी पाहिजे ना मला समजायला इकडे इकडे या इकडे पहिलं तुम्ही इकडे या तुम्ही इकडे या पहिलं साईडला तुम्ही इकडे सांगतो तुम्हाला मी बघा असून मी मला ओढ ओढून बोलतात मला ओढ ओढून सांगतात मला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा मला मला बंद करायचे मला बिलिंग नाही करायचं नाही बसायचं नाही मला त्या मॅडमला पण बोलायला सांगत त्यांना पहिलं पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का बोलायची पद्धत आहे बोलायची पद्धत आहे का त्यांना हां मराठी इम्पॉर्टंट नाही आहे हां मराठी इम्पॉर्टंट नाही आहे तुम्हाला तरी आहे का मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला नाही मराठी मराठी तुम्ही सांगाय मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही हा सर मराठी इम्पॉर्टंट पण मला त्याच्या आधी सांगा ती मला ओरडतात अंगात चढतायत पोलीस कंप्लेंट करतायत

उनको समझा उनको बात करने तमीज नहीं है मैं देख रहा हूं कब से बगिरा तुम आपने भी देखा ना कैसे बात कर रहे हो आप आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो उसके बाद मुद्दे छोड़ दो सीसीटीवी कैमरे का फुटेज चेक करो और आप देख लो उसका आप भी देखा ना कैसे बात हां हां मैं क्या बोलूं क्या अभी ये तो फिर ये तो मेरे साथ नहीं है ये तो मेरे साथ नहीं है